लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी Religare Agro Life Bioscience Private Limited कंपनीच्या वतीनं टोमॅटो पिकाचं सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत संगोपन कसं करायचं, टोमॅटो पिकावरील विविध प्रकारचे रोग कशामुळे होतात आणि त्यावर काय उपाय आहेत या विषयावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं गेलं. बुधवारी अकरा मार्चला सायंकाळी सात वाजता पिंपरणे या ठिकाणी हे शिबिर पार पडलं. याप्रसंगी Religare Agro Life Bioscience Private Limited कंपनीचे महाराष्ट्राचे marketing head Raju Gadekar, zonal manager Dattatray Kisan Rajbhoj, sales officer Suhas Mandlik, sales officer Rishikesh Sonawane, Balaji दूध संस्थेचे चेअरमन इंद्रभान चौधरी, प्रशांत शिंदे, सुयोग वरपे, प्रवीण वरपे, अशोक वरपे, कल्याण जोरवेकर यांच्यासह पिंपरणे, कनोली, रायते, जाखुरी, आंभोरे, कनकापूर, जोर्वे या ठिकाणचे शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी झोनल मॅनेजर दत्तात्रय राजभोज यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. आपल्याला चांगल्या प्रकारची औषधं माहीत असणं किंवा ते वापरणं म्हणजे शेती समृद्ध होईल असं नाही, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्याला वनस्पतीच्या वाढीसाठी सोळा प्रकारची द्रव्य औषधं माहिती असणं गरजेचं आहे, असंही राजभोज यांनी सांगितलं.
तर रेलिगेअर ॲग्रोची जे प महत्त्वाचे जे प्रोडक्ट आहे, आपण आज टोमॅटोची जी मिटिंग घेतली त्यामध्ये रेलिबॅक्ट ह्या प्रोडक्टचा जो उच्चार केला आपण, तर ते अशा पद्धतीने रेलिबॅक्ट आहे. रेलिबॅक्टचा वापर आपण सुरुवातीचे जे तिसरे ते चौ सातवे डे दिवस आहे त्या दिवसांमध्ये आपण ड्रेंचिंगसाठी रेलिबॅक्टचा वापर करू शकतो. तिथं आठ त्याच्यामध्ये घटक असल्यामुळं जेवढे काही समस्या असतील टोमॅटो पिकाच्या तर सुरुवातीपासून सोडायला आपल्याला त्याच्यात मदत होते. त्याच्यानंतर पी अपटेक के अपटेक नावाचे जे दोन उत्पादन आहेत तर जमिनीमध्ये ऑलरेडी फॉस्फरस पोटॅश भरपूर प्रमाणात पडलेला आहे. त्यातल्या त्यात शेतकऱ्यांकडून पण भरपूर मोठ्या प्रमाणात त्याचा वापर केला जातो वरून, परंतु पी एच वाढल्यामुळे आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यामुळे ते फॉस्फरस आणि पोटॅश हे अन्नद्रव्य उपलब्ध होत नाही, तर ते उपलब्ध करून देण्याचं काम त्यांचं खाली जमिनीखाली ते उपलब्ध करून उपलब्ध स्वरूपात आणण्याचं काम पी अपटेक के अपटेक हे जे दोन दोन उत्पादनं आहेत पी एस बी आणि के के एम बीच्या माध्यमातून ते करत असतात. त्यानंतर आपण बघू जो व्हायरस व्हायरस व्हायरसचा सगळ्यात मोठा जो टोमॅटो पिकातील शेतकऱ्यांसाठी अडचणीचा जो मुद्दा ठरतोय, तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं व्हायरस म्हणजे काय, जसं आपल्यामध्ये कोरोना आला होता तर आपल्याला सांगितलं की रोगप्रतिकारशक्ती हाच एकमेव त्याच्यावरचा उपाय उपाय आहे. तर पिकांमध्ये काय कुठलीही लस वगैरे देता येत नाही सध्या, ती टेक्नॉलॉजी अजून डेव्हलप झालेली नाही, पण इम्युनिटी वाढवणं हा एक चांगला मार्ग आपण कोरेला या उत्पादनाच्या माध्यमातून करू शकतो. कंपनी सगळं सगळं सर्वच उपाय देण्यासाठी आग आग्रह आग्रही आहे. त्याच्यामध्ये पुढचं जे उत्पादन आहे तर निमरॉड, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना निमॅटोड हे की कीड टोमॅटो पिकामध्ये येते हे बऱ्यापैकी अवेअरनेस त्याचा नाही आहे. फक्त डाळिंबाचे शेतकरी निमॅटोडला घाबरतात, परंतु निमॅटोडमुळं बाकीच्या सर्व भाजीपाला पिकांना मोठा, काकडी असेल, टोमॅटो असेल, मिरच्या असेल, ढोबळी मिरच्या असेल, त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात अटॅक होत असतो. तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपण निमरॉडचा वापर करू शकतो. एकरी पाचशे ग्रॅम याप्रमाणे त्याचा वापर आपण करू शकतो. त्यानंतर जेवढा काही रूट झोन आहे निमॅटोडच्या नियंत्रणानंतर तो वाढ वाढवण्यासाठी आपण राशीगोल्ड या उत्पादनाचा वापर करू शकतो. धन्यवाद.
बोला.
तर बऱ्यापैकी आपण बघतोय की शेतकरी एखादं केमिकल औषध म्हटलं का पटकन त्याचं कंटेंट पाहत असतो. मी भरपूर चांगले चांगले औषधं वापरतो, पण फक्त औषधं चांगले माहीत असणं किंवा चांगल्या औषधांचा वापर करणं ह्याने आपली शेती समृद्ध होणार होणार नाही आहे. तर बसल्या आपण जसं चर्चासत्रात बघिततोय बघतोय की प्रश्न विचारला की वनस्पतींच्या वाढीसाठी किती अन्नद्रव्यांची आवश्यकता असते, तर उत्तर बऱ्यापैकी आपल्याला भेटत नाही. मोजून दोन ते तीन जे कृषी पदवीधर असतील किंवा थोडेसे हुशार शेतकरी असतील त्यांच्याकडूनच आपल्याला दोनशे शेतकऱ्यांपैकी चार ते पाचच शेतकरी आज बोलतात न्यूट्रंटबद्दल. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी महत्त्व लक्षात ठेवण्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की वनस्पतींच्या वाढीसाठी एकूण सोळा अन्नद्रव्यांची आवश्यकता असते. त्याच्यामध्ये निसर्गतः काही अन्नद्रव्य उपलब्ध असतात, सर्वच प्रकारचे अन्नद्रव्य उपलब्ध असतात. आपण देतो म्हणजे झाड जगतन पीक उत्पन्न देतं असं नाही, तर जमिनीमधले पण उत्पादन जे काही अन्नद्रव्य आहेत ते उपलब्ध होत असतात. त्याच्यामध्ये कार्बन असेल, हायड्रोजन असेल, क्लोरीन असेल, ऑक्सिजन असेल, हे अन्नद्रव्य निसर्गतः उपलब्ध होतात. त्याच्यानंतर आपण पण देतो, निसर्ग पण देतो, ते म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश, calcium, magnesium, sulphur, calcium, magnesium, sulphur, zinc, boron, copper, molybdenum, manganese हे काही सूक्ष्म अन्नद्रव्य पण असतात, ते पण पिकाला भेटणं आवश्यक असतं. या सगळ्या अन्नद्रव्याच्या अभ्यासातून हे कमी पडले म्हणजे रोग येणार आहेत, हे कमी पडले म्हणजे किडे वाढणार आहेत, हे वाढले तरी किडे वाढणार आहे, हे वाढले तरी आपल्याला रोगांचं प्रम प्रमाण तिथं भरपूर प्रमाणात वाढलेलं दिसणार आहे. त्याच्यामुळे एक संतुलित वापर यांचा होण्यासाठी अगोदर ते माहीत असणं गरजेचं आहे. हेच आपल्याकडे बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहिती नाही आज की वनस्पतीच्या वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्य लागतात. तर हे माहीत झाले की आपल्याला आपली कुठलीही शेती असो, टोमॅटो असेल, कांदा असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, ही प्रत्येक शेती आपल्याला यशस्वी करता येऊ शकते. त्यासाठी रेलिगेअर ॲग्रो प्रयत्न करते आणि चर्चासत्राला उपस्थित शेतकऱ्यांनी राहावं, आपल्या नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, हे मी सर्वांना सी न्यूजच्या माध्यमातून विनंती करतो.
Religare Agrolife Bioscience Private Limited Sangamner company जीवाणू खतं, त्यानंतर बायोपेस्टिसाईड, बायोपेस्टिसाईडमध्ये जे जैविक उत्पादन जे आहे त्यामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस, त्यानंतर मेटारायझियम, व्हर्टिसिलियम, त्यानंतर निमॅटोडसाठी जे आहे तर ट्रायकोडर्मा हार्जिनियमसारख्या स्पेसिस जे आहे तर याचं उत्पादन करते. त्यानंतर जीवाणू खतांमध्ये जे नत्र स्थिर करणारे, स्फुरद विरघळणारे, पोटॅश विरघळणारे, त्यानंतर झिंक उपलब्ध करून देणारे जीवाणू, तर याचं उत्पादन करते. कंपनीचं काम हे जे आहे तर महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर गुजरात राज्यामध्ये, त्यानंतर मध्य प्रदेश, त्यानंतर छत्तीसगड या राज्यांमध्ये कंपनी सध्या काम करत आहे. कंपनी एकोणावीसशे नव्याण्णवपासून हे बॅक्टेरियामध्येच काम करते. तर आजपर्यंत मॅक्झिमम हे पूर्ण बॅक्टेरियामध्येच कंपनीने काम केलं आहे. तर शेतकऱ्याला उच्च प्रतीचे जीवाणू खतं, जैविक बुरशीनाशकं, जैविक कीटकनाशकं देण्याचा कंपनीचा हा प्रयत्न असणार आहे.
यावेळी उपस्थित शेतकऱ्यांमधून लकी ड्रॉ काढून विजेत्या शेतकऱ्यांना विविध प्रकारची औषधं भेट दिली गेली, तर उपस्थित शेतकऱ्यांना कंपनीच्या वतीनं भोजनही दिलं गेलं. या कार्यक्रमाचं आयोजन Religare Agro Life Bioscience Private Limited company, Suman कृषी सेवा केंद्र पिंपरणे, साई मीरा ॲग्रोमार्ट रायते आणि साई कृषी सेवा केंद्र पिंपरणे यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.